कुठे पूजा? आज चल ये पटकन. शौर्य, काय खायचंय? काय खायचंय? पाणीपुरी. कसं खाते पाणीपुरी? कसं कसं पाणीपुरी खाते? कसं?
आज नवीन वर्षातला पहिला दिवस. Happy new year to all of you. तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तरी तुम्ही इथे बघू शकताय, पहिल्या दिवसाला आम्ही आलेलो आहोत पाणीपुरीची पार्टी करायला. तर आमच्यासोबत जो आलेला होता तो माझा भाऊ आहे, चुलत भाऊ. तर नवीन वर्ष हे एक कारण आहे आणि त्याचबरोबर त्याचा आज बड्डे असतो, तर त्यांनी आम्हाला सगळ्यांना घेऊन आलेला आहे. तर इथं आम्ही पाणीपुरी वगैरे खातोय. मुलांनी ज्यूस मागितलेला आहे, एक काजू शेक वगैरे ते चालू आहे. तर मस्त आमचं एन्जॉय चालू आहे. तर हे नवीन वर्ष तुम्हाला खूप छान जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण हो, आरोग्यदायी जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. तर इथं मस्त आम्ही पाणीपुरी एन्जॉय करतोय.
अरे बस बस. शौर्या.
पाणीपुरी मस्त खाऊन झाली. त्यानंतर आम्ही मुलांचा हट्ट होता की त्यांना ते बॉल पाहिजे होता, तर त्यांना तिघांनाही बॉल घेतला. आमच्या घरी एक वस्तू एकाला घ्यायला भागच नाही घ्यायचं. कोणतीही वस्तू काही घ्यायची झाली तर तिघाला सेमच घ्यावी लागते, कारण नाहीतर खूप भांडण होतात. तर प्रत्येकाच्या घरी असं राहत असेलच, तर कोणाच्या घरी असं असतं ते कमेंट्स करून मला नक्की सांगा. माझ्या तर घरी असंच आहे की तिघालाही सेम घ्यावं लागतं.
पाणीपुरी खाऊन आम्ही आत्ताच थोड्या वेळापूर्वी घरी आलेलो आहोत. तो गावाकडे गेला आहे आणि आम्ही सगळे घरी आलेलो आहे. तर तुम्ही बघितलं असालच. तर पाणीपुरी खाल्ल्यानंतर आम्ही बॉल घेतली. तर आमच्याकडे तिघाला सेमच घ्यावं लागतं, एकाला एक आणि एकाला एक वेगळं काही घ्यायला जमतच नाही. कोणतीही वस्तू आहे, काही जरी छोटासा 10 रुपयाचा बॉल जरी घ्यायचा मला तरी तिघाला सेमच घ्यावं लागतं. जर सेम नाही घेतलं तर खूप भांडण होतात. तर त्यामुळे जर माझ्या घरी तर असंच आहे, 2 आहेत माझ्या भावाची मुलं आणि एक आहे माझं, म्हणजे सॉरी 2 आहेत माझी मुलं आणि एक आहे माझ्या भावाचा मुलगा. तर या तिघामध्ये खूप कॉम्पिटिशन असतं प्रत्येक गोष्टीमध्ये. तर आमच्या घरी तर असं आहे, तुमच्या घरी असं आहे का नाही ते कमेंट्स करून नक्की सांगा. नवीन वर्षातला पहिला दिवस माझ्यासाठी तर खूप छान गेला, तुमच्यासाठी कसा गेला ते पण कमेंट्स करून नक्की सांगा. आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. हे वर्षसुद्धा मागील वर्षासारखेच तुम्हाला खूप छान जावं, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा जे काही तुम्ही ठरवले असतील ते इच्छा तुमच्या सर्व पूर्ण हो.
तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy new year.